अहमदाबादहून लंडनसाठी उड्डाण केलेले एअर इंडियाचे विमान गुरुवारी दुपारी कोसळले. या अपघातग्रस्त विमानात एअर होस्टेस म्हणून काम करीत असलेल्या पनवेलमधील हावा गावातील मैथिली मोरेश्वर पाटील हिचा मृत्यू झाला आहे. अपघाताची खबर मिळताच तिचे नातेवाईक गुरुवारी दुपारी अहमदाबादकडे रवाना झाले. मैथिली मागील 2 वर्षांपासून एअर इंडियामध्ये क्रू मेंबरमध्ये एअर होस्टेस म्हणून काम करीत होती. गुरुवारी अहमदाबादहून लंडनकडे रवाना होणाऱ्या विमानात मैथिलीची ड्युटी होती. त्यामुळे विमान दुर्घटनेच्या आदल्या दिवशी बुधवारी मैथिलीने आपल्या आई वडील व कुटुंबियांसोबत होती. गुरुवारी सकाळीच मैथिली मुंबई मार्गे अहमदाबाद येथील एअरपोर्टला रवाना झाली होती. त्यानंतर एअर इंडियाचे हे विमान 12 क्रू सदस्यांसह 242 प्रवाशांना घेऊन अहमदाबादवरून लंडनला जात असतानाच रहिवासी भागात दुर्घटनाग्रस्त झाले. विमान दुर्घटनेची खबर मिळताच मैथिलीचे वडील, आई, मामा तातडीने अहमदाबादला रवाना झाले असल्याची माहिती मिळत आहे. अहमदाबादहून लंडनसाठी उड्डाण केलेले एअर इंडियाचे विमान गुरुवारी दुपारी कोसळले. या अपघातग्रस्त विमानात एअर होस्टेस म्हणून काम करीत असलेल्या पनवेलमधील हावा गावातील मैथिली मोरेश्वर पाटील हिचा मृत्यू झाला आहे.